अंकलीच्या कृष्णा नदीच्या जुन्या पुलावरून चारचाकी कोसळून पती-पत्नीसह तिघे जण जागीच ठार, तर काही जखमी. उदगाव येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास घडली. या अपघातात सांगलीचे पती-पत्नीसह तिघे जण जागीच ठार झाले. रात्री 1च्या सुमारास कोल्हापूरवरून सांगलीकडे येताना हा अपघात घडला. यामध्ये पती प्रसाद भालचंद्र खेडेकर वय 35 व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वय 36, दोघे राहणार मारुती रोड, गावभाग, सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वय 21, राहणार आकाशवाणी केंद्राजवळ सांगली अशी त्यांची नावे आहेत. तर समरजित प्रसाद खेडेकर वय 7, वरद संतोष नार्वेकर वय 19 व साक्षी संतोष नार्वेकर वय 42, सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले व मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत 3 वेळा चारचाकी वाहने कोसळली आहेत, तर यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.